Sai properties या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे समोर दिसत आहे ते कुडाळ रेल्वे स्टेशन आहे आणि आजची आपली प्रॉपर्टी पण याच कुडाळ रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर मित्रांनो, जर तुम्हाला कोकणात, विशेषतः तळ कोकणात तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी खरेदी करायची असल्यास किंवा तुमची स्वतःची मालकी हक्क असलेली प्रॉपर्टी काही कारणास्तव विक्री करायची असल्यास, सेल करायची असल्यास तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा. तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल. आजची आपली प्रॉपर्टी बघणार आहोत ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचं डेव्हलप्ड शहर असलेल्या कुडाळ शहरात असलेली प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीमध्ये 5.75 गुंठेच्या म्हणजेच 5.75 गुंठेच्या बिनशेती म्हणजेच NA प्लॉटमध्ये 2 BHKचे कोकणी घर आहे. कुडाळ शहरातील नगरपालिका हद्दीत डांबरी रोडला अगदी टच स्वरूपात असलेला हा 5.75 गुंठेचा बिनशेती अर्थात नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला भेटून जाणार आहे. या प्रॉपर्टीचा एंट्रन्स हा या डांबरी रोडला एकदम लागूनच असल्यामुळे तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये गाडीने अगदी व्यवस्थितपणे एंट्री करू शकता. एवढा सोयीस्कर असा हा रस्त्याचा पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. या प्लॉटविषयी बोलायचं तर हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची खडकाळ किंवा कातळ स्वरूपाची जमीन आढळून येणार नाही. पूर्णपणे स्क्वेअर चौकोनी आकार असलेल्या या प्लॉटच्या चारही बाजूला जागा मालकाने दगडी कंपाऊंड केलेले आहे आणि या कंपाऊंडला जॉईन असा मजबूत लोखंडी गेट बसवलेला आहे. प्लॉटमध्ये पाण्याची स्वतंत्र अशी सोय केलेली आहे. प्लॉटमध्ये विहीर पाडलेली आहे व या विहिरीला पंप जोडलेला आहे. या विहिरीला भरपूर प्रमाणात पाणी उपलब्ध असते, त्यामुळे अगदी मे महिन्यात पण विहीर पाण्याने पूर्ण भरलेली असते. या 5.75 गुंठेच्या प्रॉपर्टीमध्ये माड म्हणजेच नारळ, सुपारी, पपई, केळी व काही फुलझाडांची लागवड ही घरमालकाने केलेली आहे. ही प्रॉपर्टी ही भर वाडी वस्तीत असलेली प्रॉपर्टी आहे. आजूबाजूला हिंदू लोकांची घरे आहेत व मुख्य म्हणजे येथील लोके खूपच कोऑपरेटिव्ह आहेत, सहकार्य करणारी आहेत. तर मित्रांनो, प्लॉटच्या डॉक्युमेंटविषयी बोलायचं तर हा पूर्ण 5.75 गुंठेचा बिनशेती म्हणजेच NA असलेला प्लॉट आहे. त्यामुळे तुम्हाला जर का ही प्रॉपर्टी लोनवर खरेदी करायची असल्यास खूपच सोयीस्कर होणार आहे. तसेच ही प्रॉपर्टी ही सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल असलेली प्रॉपर्टी आहे. या जागेचे सगळे कागदपत्र हे टोटल क्लिअर आहेत. आता मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून जवळची महत्त्वाची ठिकाणे कोणती कोणती आहेत ती आपण बघूयात. ही प्रॉपर्टी ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचा राजधानीचा तालुका असलेल्या कुडाळ तालुक्यात येते. त्यामुळे हे ठिकाण जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण आहे. तसेच प्रशासकीयदृष्ट्या सगळी महत्त्वाची कार्यालये ही कुडाळ तालुक्यात असल्यामुळे या जागेला, या प्रॉपर्टीला खूपच महत्त्व प्राप्त झालेले आहे. मुख्य म्हणजे या प्रॉपर्टीपासून कुडाळ रेल्वे स्टेशन हे फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे प्रवासाबाबतीत व इतर सोयींसाठी या प्रॉपर्टीचे महत्त्व खूप प्रमाणात वाढलेले पाहायला मिळणार आहे. या प्रॉपर्टीपासून पर्यटनदृष्ट्या विकसित असलेले मालवण शहर हे 20 किलोमीटरवर आहे. मुंबई गोवा हायवे हा फक्त आणि फक्त 2 किलोमीटरवर आहे. कुडाळचे बसस्थानक हे 1 किलोमीटरवर आहे. कुडाळ बाजारपेठ पण 1 किलोमीटरवर आहे. मित्रांनो, चिपीचे विमानतळ हे 20 किलोमीटरवर आहे. भारतातील पहिले साई मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेले कविलकाटे येथील साई मंदिर हे प्रॉपर्टीकडून फक्त आणि फक्त 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. या प्रॉपर्टीपासून जवळची पर्यटन स्थळे, त्यातलं कुडाळेश्वर मंदिर हे या प्रॉपर्टीपासून फक्त 2 किलोमीटरवर आहे. पद्मश्री परशुराम गंगावणे सरांचे ठाकर आदिवासी कला अंगण हे 4 किलोमीटरवर आहे. संत राऊळ महाराज मठ हे प्रॉपर्टीपासून 4 किलोमीटरवर आहे. प्रसिद्ध वालावलचे लक्ष्मीनारायण मंदिर हे 15 किलोमीटरवर आहे. मित्रांनो, वैद्यकीयदृष्ट्या आवश्यक असलेली सर्व स्पेशालिस्ट हॉस्पिटल्स ही या प्रॉपर्टीपासून 4 किलोमीटरच्याच आजूबाजूच्या एरियामध्ये भेटणार आहेत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुडाळ रेल्वे स्टेशन हे कोकण रेल्वे मार्गातील अत्यंत महत्त्वाचे रेल्वे स्टेशन, जेथे डेक्कन ओरिसा रेल्वेसुद्धा थांबते, ते कुडाळचे रेल्वे स्टेशन हे या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर मिळणार आहे.
आता या प्रॉपर्टीमधील 2 BHK Konkani बांधकाम शैलीत बांधलेल्या घराविषयी माहिती जाणून घेऊया. एकदम उत्तम स्थितीत असलेले हे घर एकदम वाडी वस्तीत आहे व गावातील डांबरी रस्त्याला लागून आहे. घराची साईज 1000 स्क्वेअर फीट आहे. घरातून आत प्रवेश केल्यावर तुम्हाला मोठा हॉल भेटणार आहे. हॉलमध्ये घर मालकांनी व्यवस्थित फर्निचर, TV इत्यादी साहित्य बसवलेले दिसत आहे. हॉलनंतर तुम्हाला 2 रूम भेटणार आहेत. त्यानंतर किचन मिळणार आहे. किचनमध्ये चांगल्या क्वालिटीच्या टाईल्स बसवलेल्या आहेत. तसेच बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम पण भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कोकणातील गावामध्ये आपलं हक्काचं असं घर असावं ही जर इच्छा असेल तर तुमच्यासाठी अतिशय योग्य अशी ही प्रॉपर्टी ठरणार आहे. चला तर मग आता आपण या 5.75 गुंठेच्या नॉन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीची किंमत किती आहे ते जाणून घेऊया. तर या प्रॉपर्टीच्या मालकाने या सुंदर अशा 2 BHK घरासहित पूर्ण NA असलेल्या प्लॉटचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त 35 लाख रुपये एवढे केलेले आहे. जागा मालक त्यात किंचित कमी करू शकतो. प्राईस पुन्हा एकदा सांगतो. या प्रॉपर्टीच्या मालकाने सुंदर अशा 2 BHK घरासहित पूर्ण नॉन ॲग्रिकल्चर असलेल्या प्लॉटचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त 35 लाख रुपये एवढे केलेले आहे व ही प्राईस थोडीफार कमी पण होऊ शकते. तर मित्रांनो, या सुंदर व अतिशय माफक दरात तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास साई प्रॉपर्टीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा व या प्रॉपर्टीचे तुमचे मालक होण्याचे स्वप्न पूर्ण करा. तसेच मित्रांनो, ॲग्रिकल्चर प्लॉट म्हणजे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी बऱ्याच जणांना अडचणी येतात. त्याच्यामागचे प्रमुख कारण आहे की त्यांच्या इच्छा असून पण ते खरेदी करू शकत नाहीत. कारण त्याच्यामागचं प्रमुख कारण आहे असतं की त्यांच्याकडे कायदेशीर शेतकरी दाखला बनवलेला नसतो किंवा त्यांचा तयार झालेला नसतो. तर साई प्रॉपर्टीज शेतकरी दाखला म्हणजे कायदेशीर शेतकरी दाखला काढून देण्याचं पण काम साई प्रॉपर्टीजकडून सुरू करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला जर शेतकरी दाखला काढून बनवून जर मिळवायचा असेल तरी पण तुम्ही साई प्रॉपर्टीजच्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा. तुम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य केले जाईल. मित्रांनो, या 5.75 गुंठेच्या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली सर्व डिटेल्स माहिती मी सांगितलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व या प्रॉपर्टीला अजून चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.